नमस्कार, मी अनिल उदळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करून एका महत्त्वाच्या बातमीकडे नेत आहे. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजची महत्त्वाची बातमी बघा. शक्तिपीठ विरोधात तीव्र लढा करणार, चंदगड येथील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या बैठकीत निर्धार व्यक्त. शक्तिपीठ महामार्ग विरोधात लढा तीव्र करण्याचा निर्णय आज चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथे झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार राजेश पाटील हे होते. सुरुवातीला आमदार माजी आमदार राजेश पाटील यांनी स्वागत करून हा शक्तिपीठ महामार्ग हा चंदगड गडहिंग्लजच्या जनतेच्या फायद्याचा नसून इथल्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचा आहे. आपण याची सर्वांनी नीट माहिती घेऊन लोकांमध्ये प्रबोधन करून शक्तिपीठाला विरोध करण्यासाठी एकसंघपणे उभा राहूया, एकजुटीची ही वज्रमूठ अशीच भक्कम ठेवूया, असे त्यांनी यावेळी आवाहन केले. शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे समन्वयक कॉम्रेड संपत देसाई म्हणाले की बारा जिल्ह्यातील शेतकरी शक्तिपीठ महामार्गाला विरोध करत लढत आहे. सगळीकडे टोकदार विरोध असताना चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार तर शेतकरी संघटनेचे गडहिंग्लज उपविभागातील नेते राजेंद्र गड्ड्यानवर म्हणाले की हा रस्ता केवळ अदानीची खनिजे गोव्याला नेण्यासाठी केला जात आहे. विकास विकासचा सगळ्या गोष्टी थापा आहेत. त्यामुळे शेतकरी आणि इथला निसर्ग वाचवण्यासाठी आम्ही एकत्र येऊन लढ्यात उभा राहिलो. प्राध्यापक प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले की चार राज्यामध्ये सगळीकडे विरोध असताना चंदगडचे आमदार मागणी करतात हे न समजणारे कोडे आहे, याला सर्व शक्तीने विरोध असे त्याने यावेळी म्हटले. तर गोपाळराव पाटील म्हणाले की आपण सर्व माहिती घेऊ, गावोगावी बाधित शेतकऱ्यांच्या सभा बैठका घेऊन प्रबोधन करूया, त्यासाठी सगळे मिळून लढा करूया. यावेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर, रिया छमनजी यांनीही आपली भूमिका मांडली. यावेळी विद्याधर गुर्बे, अमर चव्हाण, अभय देसाई अडकुरकर, कॉम्रेड संजय तरडेकर, सुभाष देसाई, तात्यासाहेब देसाई, भिकाजी गावडे, तानाजी गडकरी, सुभाष देसाई, एम जे पाटील, भरमाना गावडे, जयंतराव सरदेसाई, शेखर गावडे, संतोष मोरे, अमृत जत्ती, पांडुरंग बेनके, गोविंददादा पाटील, विष्णू गावडे, शरद मतकर, दिलीप वाके, मनोहर गावडे, विवेक मनगुटकर इत्यादीसह असंख्य कार्यकर्ते या संयुक्त निर्धार सभेला उपस्थित होते. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.